हे किती फुटावरचं पाणी?
नव्वद फुट एकशे दहा फुट.
एकशे दहा फुटावरून लाल पाणी निघू राहिलं.
या पाण्यामुळे आम्हाला श शरीराला जखमा झालेली आहे, यांच्या डोक्याला झालेली आहे, बघू शकता तुम्ही, आणि शरीराला पण झालेले आहे. परत अ, लहान मुलगी तिला पण झालेलं आहे, मला स्वतःला पण झालं आहे, यांना पण झालेलं आहे आणि आमच्या भाऊजीं भाऊजींना पण झालेलं आहे ते.
ज्याच्यापासून आम्हाला उत्पन्न भेटत त्या कंपनीने आमच्या अन्नामध्ये विष कालवलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला उत्पन्नच भेटत नाही.
पाच ते सहा गाई मेल्या आमच्या. कर्ज लोन काढून आमचं ते आम्ही उभं केलं होतं व्यवसाय, आम्हाला त्याच्यात सुद्धा यश नाही आलंय मळीच्या पाण्यात.
आणि आमच्या मुलांचे लग्न न होण्याचं कारण अं, मळीचं पाणी म्हणते तुमच्याकडं, आमच्या पोरी तिथं कसं काय राहणार, तुमचीच उपासमारीची वेळ आली.
ऐकलं तुम्ही? पुढे देखील तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अनेक खळबळजनक गोष्टी ऐकायच्या आहेत. या सगळ्या गोष्टी का होत आहेत? तर एकोणीसशे तेहतीस मध्ये श्रीरामपूर तालुक्यामधील रांजणखोल परिसरामध्ये एकोणावीसशे तेहतीस साली महाराष्ट्र शुगर मिल्स या नावाने एक खाजगी उद्योग समूह उभा राहिला. या खाजगी उद्योग समूहाचं वैशिष्ट्य म्हणजे या परिसरातीलच नव्हे तर देशातील पहिला खाजगी साखर कारखाना महाराष्ट्र शुगर मिल्सने त्या काळी सुरू केला. इंग्रजांच्या राजवटीमध्ये हा कारखाना सुरू झाला. त्याचे संस्थापक स्वर्गीय महादेव डहाणूकर उर्फ बाबासाहेब, की त्यांना परिसरातील जनता आदराने बाबासाहेब म्हणायची. या बाबासाहेबांनी हा उद्योग समूह सुरू केला आणि नंतरच्या काळामध्ये अल्कोहोल इंडस्ट्रीमध्ये देखील त्यांनी प्रवेश केला. या कंपनीचे जे सर्वे सर्वा होते बाबासाहेब डहाणूकर उर्फ महादेवराव यांनी टिळकांपासून प्रेरणा घेतली, टिळकांकडनं मार्गदर्शन घेतलं. लोकमान्य टिळकांच्या प्रभावामुळं त्यांनी या कंपनीचं नाव बदललं आणि पुढे याच उद्योग समूहाचं नाव टिळकनगर इंडस्ट्रीज लिमिटेड असं झालं. प्रॉस्पेरिटी आणि इकॉनॉमिकमध्ये बूम आणण्याचा प्रयत्न त्यांनी त्या कार्यकाळामध्ये केले. अनेक वर्ष कारखाना सुरळीत पद्धतीने चालू होता. आज मितीला देशामध्ये सगळ्यात जास्त ब्रँडी किंवा अल्कोहोल मेकिंगमध्ये ही कंपनी अग्रेसर आहे. फायनेस्ट ब्रँडी मेकिंगमध्ये तर देशात आणि परदेशात देखील या कंपनीनं डंका पिटलेला आहे, झेंडा रोवलेला आहे. सध्या या कंपनीची सर्व सूत्र उद्योजक अमित डहाणूकर यांच्याकडे आहेत. अमित डहाणूकर यांच्या माध्यमातून परिसरामध्ये अनेक विकास कामं देखील झालेली आहेत. त्यांनी त्या ठिकाणी शाळा सुरू केली. त्या शाळेमुळं परिसरातील अनेकांना इंग्रजी माध्यमाचं शिक्षण मिळायला लागले. शाळेबरोबरच त्यांनी अन्नछत्र देखील चालवली. या सगळ्या चांगल्या गोष्टी असताना देखील गेल्या काही वर्षांमध्ये या टिळकनगर इंडस्ट्रीज लिमिटेडकडनं परिसरातील मळीयुक्त दूषित पाणी, केमिकल असलेलं पाणी परिसरातील शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये उतरायला लागलंय. त्यामुळं नेमकं काय काय घडतंय हे तुम्ही या व्हिडिओमध्ये सगळं जाणून घेणारच आहात. परंतु रांजणखोल असेल, एकलहरे असेल, बेलापूर दिघी रोड असेल, या ठिकाणचे कुरे, मेहत्रे, चौधरी, शिरसाट, भुजाडी, आमोलिक या कुटुंबातील अनेकांनी आंदोलनाचा इशारा दिला नव्हे, अनेकदा उपोषण देखील केले. या कंपनीच्या या प्रदूषित पाण्यामुळं, या मळीयुक्त पाण्यामुळं जमीन, पाणी, पिकं आणि जनावरं देखील मृत्युमुखी पडायला लागलेले आहेत. त्यामुळं या परिसरातील हा जो काही घटक आहे, जे काही कुटुंब आहेत, शेतकरी कुटुंब, हा हवालदिल झाल्याचं पाहायला मिळत आहे. सोशल कॉजसाठी उद्योग उभे राहायला पाहिजेत, परंतु उद्योग उभे राहताना परिसरातील जे इतर घटक आहेत, शेतकरी असतील किंवा समाज, नागरिक, जनता असेल, यांचा देखील विचार करायला हवा. तसा काही अंशी विचार डहाणूकरांनी हा नक्कीच कंपनी सुरू करताना केलेला आहे. स्टॅनफोर्ड या अमेरिकेतल्या प्रतिष्ठित संस्थेतून अमित डहाणूकर यांनी शिक्षण घेतलेलं आहे. त्यामुळं त्यांच्याकडनं परिसरातील शेतकऱ्यांच्या, जनतेच्या या अनेक अपेक्षा आहेत, त्यापैकी त्यांच्या जुजबी ज्या अपेक्षा आहेत त्या आपल्याला या व्हिडिओमध्ये ऐकायच्या आहेत. मित्रांनो, या संपूर्ण माहितीपूर्ण घडामोडी बातम्या देण्यासाठी GodfatherMedia हा रिसर्च करतं, प्रत्यक्ष फील्डवर जातं. त्यामुळं तुम्ही GodfatherMedia हे चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूयात बेलापूर दिघी रोडवरील मेहत्रे कुटुंबातील इतरही कुटुंब सदस्य नेमकं काय म्हणतायत आणि यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत या तुम्ही निश्चितच द्यायला विसरू नका. आज गणेश मेहत्रे यांच्या वस्तीवरती आलो आहोत आपण, त्यांच्या विहिरीजवळ आहोत. नेमकी काय समस्या आहे गणेशजी?
ही कंपनी गेल्या अनेक वर्षापासून इथं चालू आहे, जे जवळजवळ पन्नास वर्ष झालेले आहे. आणि त्यांचं जे केमिकलयुक्त पाणी येतं ते आमच्या शेजारी ते सोडत होतात आणि ते पाणी सोडल्यामुळं काय आलं, ते आमच्या जमिनीमध्ये बोरवेलमध्ये उतरलेलं आहे. आणि जमिनीमध्ये उतरल्यामुळं काय आलं, आम्हाला शेतीला ते पाणी, लाल पाणी जमिनीसाठी उपयुक्त नाही. आणि आमचा जोडधंदा म्हणजे गायांचा व्यवसाय होता आणि ते गायांना पाणी पिणे योग्य नाही, त्याच्यामुळे गाया गाभण राहत नाही, गाया मरायला लागल्यात आणि आमचा दूध व्यवसाय सुद्धा बर्बाद झालेला आहे. आमचे मोठ्या प्रमाणात व्यवसाय होते, सगळे ठप्प होऊन गेलेले. आणि हे शेतकरी इतके अशी वेळ आलेली त्यांना जमीन असून सुद्धा दुसरीकडे कामाला जायची वेळ आलेली. आणि अमित शेठ डहाणूकर हे मोठी कंपनी असल्यामुळे हे गरीब शेतकऱ्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय. आणि शासनाला विनंती आहे का या कंपनीकडे लक्ष देऊन आणि या शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रयत्न करण्यात यावा. आणि हात जोडून विनंती आहे का या कंपनीकडे लवकरात लवकर लक्ष देऊन या कंपनीवर मोठ्यापैकी कारवाई करण्यात यावी.
हा, ही समस्या किती दिवसापासून आहे?
ही गेल्या जवळजवळ अठ्ठावीस ते एकोणतीस वर्षापासून ही समस्या आहे आणि त्या कंपनीने आम्हाला पिण्यासाठी पाण्याची सुविधा केलेली, पण आता हे शेतीसाठी पाणी आणि गायांना पाणी पिण्याची सुविधा ही त्यांनी करण्यात यावी. आणि आम्ही जायचं कुठं? आता आमच्या जमिनी असून आम्हाला दुसरीकडे कामाला जायची वेळ आलेली, म्हणजे कंपनीकडे भीक मागायची वेळ आलेली. आणि कंपनी एवढी मोठी असून या शेतकऱ्यांचं किरकोळ नुकसान झालेलं, ते जे समजा जमिनीला पाणी लागतं ते पाणी जरी दिलं तर शेतकऱ्यांचं मन समाधान होऊन जाईल. आणि जे गायांचं समजा जे गाय वगैरे मेलेले ते नुकसान भरपाई देऊन टाकण्यात यावी या शेतकऱ्यांची, अशी हात जोडून विनंती आहे डहाणूकर साहेबांना.
पण एकोणतीस वर्षापासून ही समस्या असताना मग इतकी वर्ष लोक शेतकरी का थांबलेत किंवा काय समस्या,
नाही, आम्ही दोन हजार आठ सालापासून उपोषण आंदोलन केलेली, आमच्याकडे पुरावे आहे, त्याचे रिपोर्ट आहे पाण्याचे, सगळ्या गोष्टी आमच्याकडे शिल्लक म्हणजे आहे. आणि हे बघा तुम्ही, अशा पद्धतीने आजार होतात आम्हाला या शेतकऱ्यांना, बघू शकता.
काय आहे ते नेमकं दाखवा.
या लाल पाण्यामुळे अंग हे लाल पाण्यामुळे अशा पद्धतीचे आजार होत आहे, बघू शकता तुम्ही. आता हे शेतकऱ्यांनी काय करायचं? माणसं फार सडायला लागले या पाण्यामुळे, काय करायचं या शेतकऱ्यांनी? न्याय कोणाला मागायचा? आणि हे असं वाटायला लागले, आम्ही इतक्या तक्रारी आंदोलन उपोषण केले, आठ वेळेस उपोषण केले, नगरला मंत्रालय समोर तहसीलदार ऑफिस समोर उपोषण केलं, कलेक्टर ऑफिस समोर, आणि या श्रीरामपूर तहसीलदार ऑफिस समोर उपोषण केलं, गांधी पुतळ्यासमोर उपोषण केलं, पण कुठल्याच प्रकारची दखल घेतलेली नाही. मला असं वाटायला लागलं हे सगळे भ्रष्ट अधिकारी असल्यामुळे या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा न्याय भेटेन असं वाटत नाही. शासनाला विनंती आहे का शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय देण्यात यावा. आणि तुम्ही बघू शकता का हे पाणी कशा पद्धतीचं आहे,
ते दाखवतायत आपल्याला, एक वीट टाकत आहेत, ते वीट टाकली त्यांनी, काय आहे ते दाखवा.
हे अशा पद्धतीचं लाल पाणी तुम्ही बघू शकता. आणि या शेतकऱ्यांनी असं पाणी जनावराला पाजायचं का? काय करायचं या शेतकऱ्यांनी? यांना या पाण्यामुळे बऱ्यापैकी म्हणजे वेगवेगळे आजार होऊ राहिले, त्वचा रोग किंवा मुलांना म्हणजे बऱ्याच प्रकारचे लहान लहान मुलं आहेत त्यांना सुद्धा आजार होऊ राहिले, आणि वयस्कर माणसं आहेत, दम्याचा त्रास असतो या पाण्यामुळे, असं घाण वास होतो संध्याकाळी त्या पाण्याचा. काय करायचं या शेतकऱ्यांनी?
ते काळपट लाल पाणी दिसतंय, म्हणजे नेमकं काय प्रकार येतो, काय केमिकल?
हे मळीयुक्त केमिकल युक्त पाणी हे जमिनीमध्ये उतरलेले आमच्या बोरवेलमध्ये. आता हे विहीर आहे इथं, आता लाईट नसल्यामुळे तुम्हाला दाखवू शकलो ना मी, पण आता ही विहीर आहे, या विहिरीमध्ये असं पद्धतीचं पाणी येत आहे, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचं पाणी. हे शेतकऱ्यांनी कसं गायांना पाजायचं आणि शेतीसाठी कसं म्हणजे उपयोग करायचा पाण्याचा? याच्यामुळे काय होतं, या टिळकनगर कंपनीने आमच्या अन्नामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न केलेला आहे असं दिसून येत आहे. सरळ सरळ प्रत्यक्ष तुम्ही बघू शकता. आम्ही काय खोटं बोलत असलो तर आमच्यावर गुन्हे दाखल करा ना, आम्ही खोटं बोलत नाही ना.
तुम्ही प्रदूषण नियंत्रण महामंडळ किंवा वेगळ्या सरकारी एजन्सीजकडे काही न्याय मागितला?
सगळ्यांना आंदोलन म्हणजे प्रदूषण नियंत्रण मंडळ नगर ahilyanagar यांच्याकडे मी तक्रार केली होती, साहेब तुम्ही पाण्याची पाहणी करण्यात यावी आणि प्रत्यक्ष येऊन तुम्ही बघू शकता, पाण्याचे सॅम्पल घेऊन जाण्यात यावे आणि मातीचे सॅम्पल घेऊन जाण्यात यावे. ते दोन वेळेस येऊन गेले, पण ते नेमकं अशा वेळेस येतात का पाऊस झाल्यानंतर. आता पावसाचे सॅम्पल घेऊन जातात आणि शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचं काम करतात की तिथलं पाणी चांगले, पाणी चांगले. तुम्ही ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये या ना, पाणी बघा, चेक करा. तुम्ही पाऊस पडल्यानंतर माती सॅम्पल घेऊन जाता, वरच्या वरच्या मातीचे सॅम्पल घेऊन गेल्यानंतर त्या कंपनीला शासनाला काय वाटतं की हे पाणी चांगलं आहे. त्याच्यामुळे या शेतकऱ्यांचं कुठल्याही प्रकारचा न्याय भेटत नाही. तुम्ही जे असेल ते चार महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये प्रत्येक वेळेस सॅम्पल चेक करायला यावे, अशीच विनंती.
श्रीरामपूरचे आमदार हेमंत ओगले यांनी विधानसभेत हा तारांकित मुद्दा प्रश्न चर्चेत आणला होता.
मुद्दा काढतोय. माझ्या मतदारसंघामध्ये टिळकनगर इंडस्ट्री आहे, खूप जुनी इंडस्ट्री आहे आणि बऱ्याच वर्षापासून काम करते.
तो कुठल्याही प्रकारचा चुकीचा नव्हता. त्यांनी शेतकऱ्यांच्या न्यायासाठी आणि ते कामगार असतात त्यांचे, त्यांच्याही बी कुठल्याही विरोधात गेले नव्हते.
तर इंडस्ट्रीच्या आसपास
पण हे राजकीय लोक स्टंट करण्यासाठी त्याचा वापर करून वेगळा अर्थ काढू राहिले.
हे अशा पद्धतीचं पाणी मिळतं.
हेमंत ओगले साहेब यांनी कुठल्याही प्रकारचा चुकीचा मुद्दा मांडलेला नव्हता. त्यांनी मुद्दा काय मांडला होता, या शेतकऱ्याला न्याय मिळण्यात यावा आणि कंपनीवर कारवाई करण्यात यावी.
हे पाणी
बंद करण्याचा कुठल्याही प्रकारचा मुद्दा मांडला नव्हता.
हे पाणी मी पहिल्या दिवसापासून आणतोय, पण मला आज संधी मिळाली.
कारण हे राजकीय लोक थोडी त्यांची पोळी भाजण्याचा प्रयत्न करू राहिले, याच्यामध्ये कोणाची चुकी नाही आणि या शेतकऱ्यांना न्याय मिळण्यात यावा.
हे पाणी आणि हे पाणी लोकांनी कसं प्यायचं, इंडस्ट्री लोकांना.
धन्यवाद.
ही जी टिळकनगर कंपनी आहे, या या कंपनीमुळे जे त्यांचे जे लाल पाणी आहे ते आमच्या शेतीमध्ये उतरलेले आहे आणि या लाल पाण्यामुळे आम्हाला त्वचारोग झालेला आहे. आम्हाला धुणं भांडी पण त्या पाण्याने करावं लागत आहे. आम्ही उपोषण आंदोलन सगळं केलं या- याच्या आधी. हे या लहान मुलाला घेऊन सात ते आठ दिवस उपोषणला बसलो होतो कलेक्टर ऑफिस समोर. लहान मुलगी पण होती, श्रीरामपूरमध्ये केले, पण को कोणीच आम्हाला न्याय देत नाही आहे. आमचं कोणीच मा मानूनच घेत नाही आहे काही.
म्हणजे तुमचा सगळा शेतकरी कुटुंबाचा हा जो आर्थिक बेस आहे तो या शेती आणि दूध धंद्यावरती अवलंबून आहे का?
हा, आम्हाला जे शेतीमध्ये उत्पन्न भेटत होतं ते आता भेटत नाहीये, म्हणून आम्ही त्या कंपनीसोबत आमची लढाई चालू आहे, पण आम आम्हाला न्यायच भेटत नाही तिथं. जे आम्हाला शेतीमध्ये भेटत होतं, आम आमचे पोटपाणी भेटत होते, आमची माणसं या कंपनीमुळे दुसऱ्या दुसऱ्यांकडे कामाला जायला लागलेत. आम्हाला शेतीमध्ये उत्पन्नच भेटत नाही सध्या.
सांगाल,
आम्ही सत्त्याण्णव पासून उपोषण करतोय. त्यावेळेस काही लोकांना कामावर घेतलंय, काहींना नाही घेतलंय. आणि आम्ही उपोषण करू राहिलो प- दोन वर्षापासून, तरी पण ते आम्हाला न्याय द्यायना. आमचे मुलं दुसरीकडे कामाला जायला लागले. शेती पण असून आमच्या शेतीमध्ये मळीच्या पाण्यामुळे उत्पन्न निघत नाही म्हणावं असं. दूध व्यवसाय होता, आमचे जनावर मेले त्या पाण्यामुळे आणि मग दुधाचा धंदा सुद्धा आमचा बसला त्याच्यामुळे.
किती जनावर मेले साधारण?
पाच ते सहा गाई मेल्या आमच्या. कर्ज लोन काढून आमचं ते आम्ही उभं केलं होतं व्यवसाय, आम्हाला त्याच्यात सुद्धा यश नाही आलंय मळीच्या पाण्यामुळे.
मग त्या गायींची भरपाई काही विभागाकडनं, सरकारकडनं?
काहीच नाही भेटली आम्हाला, नाही भेटली, नाही दिली. वारंवार आम्ही उपोषण केले, लेकरं घेऊन बसलो, पण आम्हाला न्याय कंपनी काही द्यायना काही.
तुमच्या डोळ्यात पाणी दिसतंय, म्हणजे या समस्येमुळे तुमचं कुटुंब आर्थिक विवंचनेत आणि त्रासात असल्याचं जाणवतंय.
हो हो, अडचणीतच आहे, अडचणीतच आहे आमचं व- कु- कुटुंब अडचणीतच आहे सध्याला. हम्म आता कंपनी दिला पाहिजेत ना आम्हाला, काही कवाय ना दिलं पाहिजे ना.
याच्यावरती काय तोडगा काढला पाहिजे कंपनीने किंवा सरकारने, काय केलं पाहिजे?
पोटा पाण्याचा व्यवसाय आम्ही काही लई मागत नाही. आमची मुलं कंपनीत कामाला घ्या दुसरीकडे जाण्यापेक्षा. हं शेती तुमच्यामुळे नासली आमची पाण्याने, मग आमची मुलं दुसरीकडे कामाला जायला लागली. हं.
किती क्षेत्र आहे आणि सगळंच नासलंय किंवा
क्षेत्र क्षेत्र आमचं स्वतःच आता आम्हाला वा- वाटण्या झालेलं आहे, चार चार एकर आलेलं आहे भावामध्ये. मग ते आता काही जात आहे तिथं, काही मग काही घेत नाही का आम्हाला, का बरं असं?
आता ह्या मळीच्या पाण्यामुळं लहान मुलं आजारी पडतात, मग त्यांच्यासाठी आपल्याला पैसा नको उपलब्ध. गाय दुधाच्या अडचणी येतात, दूध व्यवस्थित निघत नाही मळीच्या पाण्यामुळं, चाऱ्याचा प्रॉब्लेम, चारा बाहेरून विकत घ्यावा लागतो, शेती असून बाहेरून विकत घ्यावा लागतो. ते साडेतीन चार हजार रुपये टन ऊस आहे, तो बाहेरून विक- कारण इथं उत्पन्न निघत नाही ना.
बाहेरून काय घ्यावं लागतो म्हणजे नेमकं? अच्छा.
पहिले याच्या अगोदर सत्तर टन आवरेज काढत होतो आम्ही ऊसाचं, आता ते दहा वीस टन आवरेज निघते वर वर्षाला. म्हणजे मळीच्या पाण्यामुळं अति लय मोठं नुकसान आहे. आणि त्या नुकसानमुळं आपले घरचे मुलं दुसरीकडे कामाला जाणार, शेती घरची असून त्याचा काय उपयोग आहे? म्हणजे या कंपनीमुळं आमचं अति मोठं नुकसान. आणि
त्या कंपनीच्या मालकांना कधी भेटून ही समस्या सांगितली?
मालकापर्यंत जाऊनच देत नाही हो इथले लोक, म्हणजे जे पुढं हे
कोण जाऊ देत नाही? नावं घ्या, नावं घ्या, कोण जाऊ देत नाही?
साहेब लोक जे इथले चेअरमन लोक तिथपर्यंत जाऊन देत नाही. आमचा मुद्दा असं होतं ना.
हम्म.
आणि शेतकऱ्याला दाबतात, तिथपर्यंत जाऊन देत नाही.
हम्म.
आम्ही आता सत्त्याण्णव पासून उपोषण चालू आहे, त्याच्या
मग त्या कंपनीचे मालक किंवा जे कारभार सांभाळतात ते त्यांची भेट घ्यायचा प्रयत्न?
प्रयत्न करतोय मग मग उपोषण वगैरे करतोय, पण मालकापर्यंत आम्हाला तिथपर्यंत पोहोचण्यात देत नाही. आमची समस्या काय आहे ती अशी अडचणीवर राहिली ना. आता आम्ही कवर लढणार आहे? आता शेती विकून उपोषण केले
हम्म.
आणि आमच्या मुलांचे लग्न न होण्याचं कारण अं, मळीचं पाणी म्हणते तुमच्याकडं, आमच्या पोरी तिथं कसं काय राहणार, तुमचीच उपासमारीची वेळ आली. ही अडचण.
ही एक मोठी समस्या आहे. तुमच्याकडे मळीचं पाणी आहे आणि तुमच्या घरी का मुली द्यायच्यात? किती मुलं आहेत तुम्हाला?
आम्हाला दोन मुलं आहे आणि एक मुलाचं झालंय, संबंधामधली होते म्हणून होऊन गेलं, पण आता दुसऱ्याचं होईना ना. लोकांना माहिती आहे आता बातम्या वगैरे चालू उपोषण करतात, हे मळीच्या पाण्यावर मुली द्यायला ना करतात लोक. मग शेती असून पैसा असून त्याचा काय उपयोग आहे? शेती आहे, जनावर आहे सगळं आपल्याकडं, पण मळीचं पाणी असल्यामुळं तिथं मळीच्या पाण्यात काय खाणार? आमची मुलगी दुसरीकडे कामाला पाठवणार का? असं होऊ राहिलं ना मग.
निश्चितच या कंपनीचे सर्वेसर्वा असलेले श्री अमित शेठ डहाणूकर या व्हिडिओतून निदान काहीतरी बोध घेतील, या शेतकऱ्यांसाठी काहीतरी करतील. पिण्याचं पाणी ते नक्कीच देत आहेत, परंतु शेती आणि जनावरांसाठी पाणी देण्याची सुविधा नाही. त्यामुळं यांना यांचं उत्पन्न तर थांबलेलंच आहे, परंतु यांच्या घरात मुलांना म्हणजे इथल्या सगळ्याच शेतकऱ्यांच्या बाबतीत ही समस्या असू शकते की तुमच्याच घरी पिण्याचं पाणी व्यवस्थित नाही. जरी तुमच्याकडे शेती असली तर तुम्ही आमच्या मुलींसाठी किंवा होणाऱ्या नातवांसाठी नेमकं काय कराल, ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळं या समस्येकडं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण बोर्ड असेल, इथले स्थानिक पुढारी असतील, पालकमंत्री आणि आमदार राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा या कंपनीचे अमित शेठ डहाणूकर असतील, यांनी त्वरित लक्ष देण्याची गरज आहे.
Godfather मीडियासाठी अमोल भोसलेसह प्राध्यापक doctor Jayant Gaikwad, Godfather media, Tilaknagar, Shrirampur.